नमस्ते. शाळेचं जग म्हटलं की फक्त पुस्तकं आणि अभ्यास डोळ्यासमोर येतो, बरोबर? पण खरं तर तेवढंच नाहीये. ते विद्यार्थ्यांच्या पूर्ण विकासासाठी एक खूप महत्त्वाचं ठिकाण आहे. आज आपण शाळेतल्याच एका जबरदस्त सपोर्ट सिस्टमबद्दल बोलणार आहोत.
मग शाळेचं जग फक्त पुस्तकांपुरतं मर्यादित आहे का? तर याचं उत्तर आहे नाही, अजिबात नाही. खरं तर विद्यार्थ्यांना अभ्यासात, करिअर निवडताना किंवा वैयक्तिक आयुष्यात येणाऱ्या अडचणींना सामोरं जाण्यासाठी शाळा खूप मदत करत असते. आणि ही मदत नेमकी कशी मिळते तेच आपण आज समजून घेणार आहोत.
ह्या सगळ्या मदतीला एकत्रितपणे म्हणतात मार्गदर्शन सेवा किंवा Guidance Services. सोप्या भाषेत सांगायचं तर ही शाळेतलीच एक सपोर्ट सिस्टम आहे, जी विद्यार्थ्यांना योग्य वाट दाखवते आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायला, म्हणजे आत्मनिर्भर बनायला मदत करते.
चला तर मग बघूया हा प्रवास कसा असतो. आपण विद्यार्थ्याच्या शालेय आयुष्यातल्या सहा महत्त्वाच्या सेवा पाहणार आहोत. म्हणजे शाळेतलं पहिलं पाऊल टाकण्यापासून ते स्वतःमधली ताकद ओळखणं, भविष्याचं प्लॅनिंग करणं, वैयक्तिक विकासात मदत मिळवणं, करिअरच्या जगात प्रवेश करणं आणि शेवटी या सगळ्याला एकत्र जोडणारी एक कंप्लीट सपोर्ट सिस्टम. चला, एक एक करून पाहूया.
चला, सुरुवात करूया पहिल्या सेवेपासून, ओरिएंटेशन सर्व्हिस. आता बघा, जेव्हा एखादा विद्यार्थी नवीन शाळेत किंवा कॉलेजमध्ये जातो, तेव्हा सुरुवातीला थोडं नवीन वाटतं, अनकम्फर्टेबल वाटतं, बरोबर ना? ही सेवा अगदी एखाद्या मित्रासारखी काम करते, जी त्या नवीन वातावरणात सहजपणे रुळायला मदत करते. आणि हे ओरिएंटेशन ॲडमिशनच्या आधी आणि नंतर दोन्ही वेळेला होतं. म्हणजे ॲडमिशनच्या आधी शाळेला भेट देणं, माहितीपत्रक वगैरे मिळवणं आणि ॲडमिशन झाल्यावर एकमेकांची ओळख करून देणारे खेळ, काही ग्रुप ॲक्टिव्हिटीज, या सगळ्याचा उद्देश एकच असतो की सुरुवातीपासूनच एक कम्फर्टेबल आणि आत्मविश्वासपूर्ण वातावरण तयार व्हावं.
बरं, एकदा का विद्यार्थी शाळेत रुळला की मग शाळा त्या विद्यार्थ्याला त्याच्या क्षमतांना अधिक जवळून ओळखण्याचा प्रयत्न करते. आणि इथेच सुरू होते आपली दुसरी सेवा, म्हणजेच विद्यार्थी माहिती सेवा किंवा प्युपिल इन्व्हेंटरी सर्व्हिस.
या सेवेमध्ये काय होतं, तर प्रत्येक विद्यार्थ्याला एक वेगळं व्यक्तिमत्व म्हणून समजून घेण्यासाठी चार प्रकारची माहिती गोळा केली जाते. जसं की वैयक्तिक आणि कुटुंबाबद्दलची माहिती, मग मानसशास्त्रीय माहिती, म्हणजे विद्यार्थ्याला काय आवडतं, त्याचा कल कुठे आहे, त्याचं व्यक्तिमत्व कसं आहे, त्यानंतर अर्थातच अभ्यासातली प्रगती आणि शारीरिक आरोग्य. या सगळ्या माहितीच्या आधारावर मग काउन्सिलर्स अगदी अचूक आणि पर्सनलाइज्ड मार्गदर्शन करू शकतात. ओके, तर आता विद्यार्थ्याची क्षमता आणि आवड-निवड शाळेला कळली आहे. मग पुढचं पाऊल काय? तर त्याला भविष्यासाठी योग्य मार्ग दाखवणं. आणि इथेच तिसरी आणि चौथी सेवा, म्हणजे व्यावसायिक माहिती आणि समुपदेशन, एकत्र मिळून काम करतात.
या व्यावसायिक माहिती सेवेचे तीन मुख्य उद्देश आहेत. एक, वेगवेगळ्या शैक्षणिक आणि करिअरच्या संधींबद्दल माहिती देणं. दुसरं, कामाचं जग म्हणजे वर्ल्ड ऑफ वर्क नेमकं कसं असतं याचं एक खरंखुरं चित्र समोर ठेवणं. आणि तिसरं म्हणजे ही सगळी माहिती समजून घेऊन करिअरचं प्लॅनिंग करायला मदत करणं. थोडक्यात सांगायचं तर या सेवेतून विद्यार्थ्याला त्याच्या करिअरची जणू कुंडलीच मिळते.
आता एवढी सगळी माहिती मिळाल्यावर मनात अनेक प्रश्न येऊ शकतात, गोंधळ उडू शकतो आणि इथेच गरज लागते समुपदेशन सेवेची. असं म्हणतात की counselling is the soul of the guidance program, म्हणजे समुपदेशन हा या संपूर्ण मार्गदर्शन कार्यक्रमाचा आत्मा आहे. ही एक अशी सुरक्षित जागा आहे जिथे विद्यार्थी त्यांच्या मनातल्या योजना, अडचणी, भावना या सगळ्यांबद्दल एका प्रोफेशनल काउन्सिलरशी मनमोकळेपणाने बोलू शकतात.
पण समुपदेशनाचं अंतिम ध्येय फक्त त्यावेळची समस्या सोडवणं नाहीये, तर विद्यार्थ्याला स्वनिर्देशित आणि आत्मनिर्भर बनवणं आहे. याचा अर्थ काय? तर भविष्यात स्वतःच्या समस्या स्वतः सोडवण्यासाठी त्याला सक्षम करणं. हे आत्मविश्वास मिळवण्यासाठी एक खूपच पॉवरफुल साधन आहे, नाही का?
चला, आता विद्यार्थी वैयक्तिकरित्या सक्षम झाला आहे, प्लॅन तयार आहे, पण करिअरच्या जगात पहिलं पाऊल ठेवण्यासाठी त्याला मदतीची गरज असतेच. आणि इथेच सुरू होते नोकरी सहाय्य सेवा किंवा ज्याला आपण प्लेसमेंट सर्व्हिस म्हणतो तिची भूमिका.
ही सेवा प्रामुख्याने तीन विशिष्ट गटांमधल्या विद्यार्थ्यांना कामाच्या जगात पाऊल ठेवण्यासाठी मदत करते.
आता हे तीन गट कोणते? तर पहिले, जे विद्यार्थी काही कारणांमुळे शिक्षण पूर्ण करण्याआधीच शाळा सोडतात. दुसरे, जे शिकत असताना पार्ट टाईम काम करू इच्छितात. आणि तिसरे, जे 12वीनंतर आपलं फॉर्मल शिक्षण थांबवतात. ही सेवा फक्त नोकरी शोधून देण्यापुरती नाहीये, तर नोकरीसाठी अर्ज कसा करायचा, इंटरव्ह्यूची तयारी कशी करायची, ही सगळी महत्त्वाची कौशल्यसुद्धा शिकवते.
आता विद्यार्थी शाळेतून बाहेर पडला, कामाला लागला, म्हणजे शाळेची जबाबदारी संपली का? तर नाही. आणि इथेच आपली शेवटची आणि खूप महत्त्वाची सेवा येते, ती म्हणजे पाठपुरावा सेवा किंवा फॉलोअप सर्व्हिस. हे अगदी डॉक्टरच्या फॉलोअपसारखं आहे. विचार करा, जसा डॉक्टर रुग्णाची तब्येत सुधारली की नाही हे तपासायला परत बोलावतो, अगदी त्याचप्रमाणे शाळा आपल्या माजी विद्यार्थ्यांशी संपर्क साधते. ते आयुष्यात काय करत आहेत, कसं चाललंय हे जाणून घेते. यातून दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी साध्य होतात. एक म्हणजे माजी विद्यार्थ्यांच्या अनुभवातून शाळेला शिकायला मिळतं आणि दुसरं, त्या मिळालेल्या फीडबॅकच्या आधारे सध्याच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन कार्यक्रम अजून चांगला, अजून प्रभावी बनवतो.
तर थोडक्यात सांगायचं तर या सहा सेवा म्हणजे ओरिएंटेशन, विद्यार्थी माहिती, व्यावसायिक माहिती, समुपदेशन, नोकरी सहाय्य आणि पाठपुरावा या सगळ्या मिळून एक कंप्लीट सपोर्ट सिस्टीम तयार करतात. या सगळ्या सेवा एकत्र काम करतात, जेणेकरून विद्यार्थी स्वतःला ओळखू शकतील आणि आत्मनिर्भर होण्याच्या प्रवासात येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला सामोरं जाऊ शकतील.
म्हणूनच या सेवांचा पुरेपूर फायदा घ्या, प्रश्न विचारा आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वतःच्या भविष्याचं शिल्पकार स्वतःलाच बनायचं आहे आणि या प्रवासात तुमच्या प्रत्येक पावलावर तुमची शाळा तुमच्यासोबत आहे.